हंबरून वासराले चाटते जवा गाय, तेव्हा मला तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तेव्हा मला तिच्यामध्ये दिसते माझी. कान्या काट्या येचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तिच मानत नसे पाय, तेव्हा मला काट्यामध्ये दिसते माझी माय. नमस्कार मित्रांनो, हे आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनल आहे सतिष विंचुरकर. या ठिकाणी मी आज एक मराठमोळं गाणं, थोडंसं भावस्पर्शी असं आईवर आधारलेलं गाणं मी आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. अगदी सोपं गाणं आहे. 4 ते 5 नोटेशनच्या लाईन आपण शिकल्या की हे गाणं आपल्याला अगदी सहज वाजवता येईल. तर चला आपण सुरुवात करूया. ह्याच्यामध्ये स्वर आहेत ते स्वर मी तुम्हाला दाखवतो. आपण आपल्या सर्वांना म्हणजे बिगिनर जे लोक असतात या सर्वांच्या सोयीसाठी आपण नेहमी काळी एक म्हणजे हा सी शार्प, याला सी शार्प असे म्हणतात. काळी एक मध्ये आपण हे गाणं करणार आहोत. हे गाणं रेपासून सुरू होतं. हे बघ, सा रे कोमल ग लागतं याच्यामध्ये, म आणि मंद्र सप्तकामध्ये ध लागतं. बस एवढेच स्वर लागतं याच्यामध्ये. सा रे ग म ध आणि इकडचा ध लागतो. मध्य सप्तकातला ध आणि मंद्र सप्तकातला ध, बस. आणि सा रे ग म ध, बस एवढ्याच स्वरात हे गाणं चालतं. रेपासून हे गाणं सुरू होतं. हंबरून वासरले रे मग रे रे मग रे, हंबरून वासरले चाटते जव्हा रे ग रे सा, चाटते जव्हा रे ग रे सा गाय रे मग हंबरून रे मग रे मग रे रे मग रे रे ग रे सा रे ग रे मग हंबरून वासराल चाटते जव्हा गाय, तेव्हा मला तिच्यामध्ये. पूर्ण 8 शब्द याच्यावर होते. सा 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 सा, तेव्हा मला तिच्यामध्ये दिसते माझी माय, ध ग ग रे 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 दिसते माझी माय, तव्हा मला तिच्यामध्ये सा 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 ध ग ग रे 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 दिसते माझी माय, दिसते माझी. तर या ठिकाणी आपला जो स्थायी जो आहे त्या गाण्याचा स्थायी संपलेला आहे. आपण आता अंतराकडे वळू. पहिला अंतरा. आया बाया सांगत होत्या ध ध ध ध ध ध ध ध 8 वेळा. आया बाया सांगत होत्या होतो जव्हा तान्हा, ग म ग रे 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 होतो जव्हा तान्हा. याला मचा टच तुम्ही घेऊ शकता. होतो जव्हा तान्हा. आया बाया सांगत होत्या ध ध ध ध ध ध ध ध ग ग म ग रे ध ध ग म ग ग म ग रे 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 होतो जव्हा तान्हा, होतो जव्हा तान्हा. आता पुढची ओळ सेम आहे. दुष्काळात मायच्या माझा आटला होता पान्हा, दुष्काळात मायच्या माझा आटला होता पान्हा, पिठामध्ये रे म ग ग पिठामध्ये. याला तुम्ही थोडंसं म्युझिक द्यायचे. पिठामध्ये पिठामध्ये पाणी कालून मले पाजत जाय. या सगळ्या नोटेशन आपण अगोदर शिकलेल्या आहेत. हंबरून वासराला याच्यामध्ये ह्या नोटेशन सगळे आलेले आहेत. पिठामध्ये पिठामध्ये पाणी कालून मले पाजत जाय, तेव्हा मला पिठामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. तर हे अशा प्रकारे पहिलं कडवं संपलेलं आहे. याच्यामध्ये विशेष असं काहीच नाही, फक्त हा ध 8 वेळा. कान्या काट, दुसरं कडवं आपण वाचू. कान्या काट्या येचा याला ध ध ध ध ध ध ध ध माय जाई राणी, ग म ग रे ग म ग रे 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 ग म ग रे रे रे. कान्या काट्या येचा याला माय जाई राणी, पायत नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी, काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तीच मानत नसे पाय, तव्हा मला काट्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. आता तिसरं कडवं आपण वाजवूयात. बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी, बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी. सांग म्हणे राजा कव्हा दिसल तुझी राणी, सांग म्हणे राजा कव्हा दिसल तुझी राणी. भरल्या डोळ्यान, भरल्या डोळ्यान पाहिन कव्हा दुधावरली साय, तव्हा मला सायेमध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तव्हा मला गायेमध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. तर मित्रांनो, हे असं अतिशय सोपं असं गाणं आहे. ध्रुवपदाची एक ओळ आणि याची एक ओळ वाजवता आली, हे गाणं आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित वाजवता येतं. एकूण 4, 5, 6 कडव्याचं गाणं आहे ते, पण इतके आपण याच्यामध्ये म्हणू शकत नाही, त्यामुळे मी तुम्हाला 3 कडवे म्हणून दाखवले, बाकीचे कडवे सारखेच आहेत. तर मित्रांनो, जर आपल्याला वाटत असेल की माझं हे चॅनल आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीनं नोटेशन शिकवतं आणि त्याप्रमाणे आपण अगदी शांतपणे शिकून गाणी वाजवू शकतो, तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळं काय होतं की माझे जे पुढचे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन आपल्याला आपोआप मिळतं. धन्यवाद.